राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांनी काल नाशिक दौरा केला. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. संयुक्त महाराष्ट्राची समिती जनसंघानं जागा वाटपाच्या भांडणात फोडली. त्याआधीचा जनसंघ आहे तो श्यामाप्रसाद मुखर्जींनी स्थापन केला. श्यामाप्रसाद मुखर्जींबद्दल आदर आहे, पण 1940-42चा काळ होता चलेजाव आंदोलनाचा. श्यामाप्रसाद मुखर्जी बंगालमध्ये होते. 1940च्या सुमारास देशातील मुस्लिम लीगनं स्वतंत्र पाकिस्तानचा ठराव केला. स्वातंत्र्य लढ्यात RSS आणि जनसंघानं लढ्यात भाग घेतला नाही. आयतं मिळालेलं स्वातंत्र्य हे गिळायला निघाले, असा हल्लाबोल उद्धव ठाकरे यांनी केला आहे. ईडी कार्यालयात उद्या म्हणजेच बुधवारी 24 जानेवारी रोजी चौकशीसाठी गेल्यानंतर यापूर्वी जसं सहकार्य केलं तसंच आताही अधिकाऱ्यांना पूर्ण सहकार्य करणार आहे. मात्र सध्याचं सुडाचं राजकारण बघता सर्वच यंत्रणांवर सरकारचा प्रचंड दबाव असल्यानं याच दबावाखाली माझ्याबाबत ईडीनं काही चुकीची कारवाई केली तर कुणीही घाबरून जाऊ नये, असं रोहित पवार यांनी एक्स अकाउंटवर ट्विट केलंय. maharashtra शिखर बँकेशी निगडीत कथित घोटाळ्याप्रकरणी अंमलबजावणी संचालनालयानं म्हणजेच ईडीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांना नोटीस बजावली आहे. त्या पार्श्वभूमीवर रोहित पवारांनी ट्विट केलं. मराठा आरक्षणासाठी मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या दिशेनं निघालाय. येत्या 26 जानेवारीला मुंबईत धडक देणार आहेत. या पार्श्वभूमीवर मुंबईत शक्ती प्रदर्शन करण्याचं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. त्यासोबतच 26 जानेवारीला मुंबईच्या गल्लोगल्लीत मराठे दिसतील. जर मुंबईत त्रास झाला तर मंत्र्यांना घेराव घालण्याचं आवाहन सुद्धा जरांगेंनी मराठा समाजाला केलंय. राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरणी सुनावणी आज पार पडली. यात आमदारांची नियमित फेरसाक्ष घेण्यात आली. यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी एक मोठा खुलासा केलाय. ते म्हणाले, पक्षांतर्गत निवडणूक झाली होती, ही कागदपत्र कपाटात ठेवण्यात आली होती. जबाबदारी देण्यात आलेल्या दोन माणसांनी ते गहाळ केले. संबंधित माणसं पक्ष सोडून गेले आहेत. त्यांनी या कागदपत्र म्हणजे पुराव्यांचं काय केलं माहिती नाही, असा गौप्यस्फोट त्यांनी केला आहे. शिवसेनेत रामाचा प्राण आहे, भाजपात विष्णूचा 13वा अवतार जन्माला आलाय. तुम्ही विष्णूला पूजा, आम्ही आमच्या रामाला पूजतो, अशा शब्दात संजय राऊत यांनी भाजपावर निशाणा साधलाय. विष्णूचं धैर्य कुंपणावरचं आहे, रामाचं धैर्य असत्याविरोधात नीतिमत्तेसाठी.